खूप सुंदर आहे. घ्या उचलून.
बघायचं काढायचं जा ते गाय.
उभं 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 धरा, उभं धरा. मस्त. जय गो माता.
जय.
कालच झालंय बछडा.
हो माता. हे भारी भारी भारी, फर्स्ट क्लास.
हे सुवर्ण कपिल आहे.
हां हां, सुंदर, अगदी अगदी सुंदर. हे वा बस.
100% सुवर्ण कपिला.
बस बस बस.
मस्त आहे की नाही?
हां.
त्याला सावली ठेवा आता.
बंद करायचं कुठलं?
घेऊन या तसंच.
त्याच्यावरच दाबायचं.
घेऊन या तसंच.
तसंच तसंच लाव घेऊन करा. काय करत जाऊ ते नाही, काय करत नाही.
ए, जाऊ नको नको.
हे पिल रे.
मध्ये हर आता इथं भोजन झाले. मस्तपैकी खिचडी बनवलेली, खोबऱ्याची वडी होती. नर्मदे हर बाबाजी, हम चलते हैं और हम चल रहे हैं अभी. आपका नाम बोलिए.
ब्रजेश तिवारी.
ब्रिजेश तिवारी. अच्छा, और आगे कौन सा बोल रहे होते आप?
कहाँ?
आगे वाला 9 किलोमीटर में आश्रम है.
लिंगा घाट.
लिंगा घाट है क्या? अच्छा, ठीक है, चलिए चलते हैं हम लोग.
मोबाइल भेज दूंगा उनको.
नर्मदे हर.
नर्मदे.
आप भी आइए इधर, इस साइड पे. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर. चलिए चलते हैं.
मैं क्या बोलूं, अब सभी की यात्रा मंगलमय हो.
नर्मदे हर.
रेवाश्री आश्रम की ओर से आप सबकी यात्रा मंगलमय हो और मैं आप सभी परिक्रमावासियों से अनुरोध करता हूं कि यहाँ आए और हमें सेवा का अवसर दें.
नर्मदे हर. ये किधर पड़ता है आश्रम?
है?
ये आश्रम?
ये बरमान से 1.5 किलोमीटर आगे.
बरमान से 1.5 किलोमीटर आगे.
वो अपना वो बोर्ड लगा है ना.
अच्छा, हाँ, ठीक है. नर्मदे हर बाबा जी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हाँ. नर्मदे हर. नर्मदे हर. काय गार सावली आहे बघा. हे भेटाचं झाड आहे, मोठं आहे बघा. बस सूर्यदेव कसं मध्ये अजून बघा आहे काय कसा फ्लॅश पडतोय. खूप सुंदर गार, एवढं गार सावली आहे ना, सोडायला इथं झोपावं. नर्मदे हर. चला.
आलं ऊन. अरे यार, आता क्षणभर विश्रांती घेतलेली त्या मागच्या घरामध्ये. चाय करून दिला, चाय पिलं, पाणी पिलं आणि चाललं पुढं आता मस्तपैकी. परत पुढची वाट लिंगा घाट आहे. 9 किलोमीटर तिथून सांगितलं. एक रस्ता इकडं आलेले आहे, पुढचे असे रस्ते लागले. ऊन म्हणजे नाहीच आहे इकडे. पूर्ण दोन्ही साईडला आहे ना घनदाट झाड आहेत, त्यामुळं सावलीच सावली आहे, त्रास काहीच होत नाही बघा, निवांत जाते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
लाकडाच्या घंटे भरायचे त्यांच्याकडे.
होय, त्या शेळ्यांच्या गळ्यामध्ये ना लाकडाच्या घंट्या करून बांधल्या तेव्हा दिसते का?
काय यांना बांधून घालायची गरज काय सांगते? ही बरोबर होईल ना, तोडून दिलं. आम्ही वाज देतो बरोबर. आमची ओळख म्हणजे माहिती आहे.
हां, दुपारी जेवायला पण नव्हती ती.
आमच्या पाठोपाठच यायला लागले.
कुठे गेली पत्ता नाही.
त्या कोपऱ्याला बघ बसली होती.
खूप वेळपासून आहे, सकाळपासून आहे आमच्यासोबत.
गेली का नाही? सरळ बोंबलत तिथं. बरोबर आहे का नाही बरोबर?
सकाळपासून पाठीमागच आहे माझ्या. हे बघा, सकाळपासून आमच्यासोबत आहे ते. मामांची पाठ आणि माझी पाठ तर सोडतच नाही. हे काय, पुढे जाऊन रस्ता दाखवते राणी.
नर्मदे हर. कमीत कमी 7 ते 8 किलोमीटर झाला आता आमच्यासोबत आहे सकाळपासून. बघितलं, प्रामाणिक असते म्हणतात ते. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. असं जागी जागी चुनरी बांधली असते वाट दर्शवण्यासाठी. बघा, पहिले जे साधू लोक गेलेत ती लोक ही अशी जागी जागी चुनरी बांधलेली आहे बघा, आहे का? असं वाट ही बरोबर आहे हे ओळखते. पहिले जे साधू लोक जातात दसरा झाल्यावर, ती लोक असे चुनऱ्या बांधत जातात. नर्मदे हर. किती घनदाट आहे आणि वाट किती सुंदर आहे. ऊन हे लागतच नाही. गरड काका, ऊन लागतच नाही. दोन्ही साईडने झाड असल्यामुळं ऊन लागत नाही. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे, पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. एक असा आश्रम आहे, मा नर्मदेचा फोटो पूजन केले तिथे. हे बघा, असा आश्रम आहे. आता आम्ही पोचलो आहे. चायसाठी बोलू, चायसाठी बोलू तेच. थोडासा चाय घ्यायचा, थोडासा नाही यायचा. नर्मदे हर. हे बघा, आमच्या पुढे थांबले जाऊन वाट दाखवायला. ये इकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असा रोड आहे. नर्मदे हर. हे बघा, इथं पण असे झेंडे लावलेत आणि पुढे रस्ता दाखवलाय. हा इकडे एक रस्ता गेलाय आणि हा इकडे एक रस्ता गेलाय आणि हा रस्ता ला फक्त झेंडे लावले, ते वरती दिसतात का ते असे पाठीमागे बघितलेलो आपण, तसेच इकडं सुद्धा झेंडे लावलेत बघा. हे रस्ता असा आहे पुढे जायचा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथून आतल्या साईडला खंडिया घाट आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. खंडिया घाट म्हणून इकडे हे आश्रम आहे आणि आपल्याला जायचं आहे लिंगा घाटला. आता पुढे जातोय लिंगेश्वर घाटला, आपण पुढे जातोय. या गावामध्ये खंडिया घाट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप वर हुडवा रचलाय. नर्मदे हर.
थोडे म्हणून खावं लागतं.
एक मैया अशी उभारले हात जोडून नर्मदे हर म्हणून. खरंच इकडची माणसं देवभोळे आहेत. हे न जाणारे प्रत्येकला नर्मदे हर म्हणून बोलवतात. नर्मदे हर. एवढी अशी झाडं आहेत, गच्च एकदम घनदाट. तेव्हा घर. नर्मदे हर. अशी रस्ता आहे, ही अशी रस्ता आहे आणि दोन्ही साईडनं झाड आहेत. असं वाटतंय की निसर्गानं आपल्या डोक्यावर छत्रीत धरलंय, एवढी घनदाट झाड आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. शाळा सुटले वाटतंय, शाळेची मुलं यायला लागले तेवढं, शाळेची मुलं यायलात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शाळा सुटले, शाळेची मुलं गेली. नर्मदे हर. गाव जवळ आले वाटाले. इकडची वस्ती सगळी अशी रानातच आहे. आपापल्या रानामध्ये घरं बांधलेत, सोयीनुसार राहिलेत रानामध्येच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज दुपारचं जिथं भोजन झालं तिथे एवढं भारी खिचडी बनवलेली गजानन काकाने आणि श्री पांडुरंग काकाने, पांडुरंग मामाने, पांडुरंग मामा दोघांनी मदत केली ते भाज्या चिरून द्यायला.
नर्मदे हर, नर्मदे हर. आज दुपारी जिथं भोजन केलं तिथे किती सुंदर खिचडी झालती. मसाले भात केलता तिने आणि ताकाची कढी केली. इकडं ताकाला माही म्हणतात ताकाला. खूप सुंदर जेवण झालं होतं. परत मुळा दिलता खायला, त्याच्यासोबत खोबऱ्याची वडी होती. एवढी खोबऱ्याची वडी सुंदर होती, ते तोंडात घातल्या घातल्या विरघळत होते. खूप सुंदर ताजी ताजी खोबऱ्याची वडी भेटली खायला. नर्मदे हर. नर्मदा माताने दुपारचा प्रसाद आम्हाला तो तिथं झाला. तिथून निघालो आम्ही परत पुढं. हा संध्याकाळचा मुक्काम कुठं आहे काय, गावाचं नाव तेवढं माहीत आहे. ते तर कधी पोचते केव्हा पोचते. नर्मदे हर. तेव्हा इकडे घरे किती भारी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आता विचारताना इथं 5 मिनटं अंतरावरती बोललेत, लिंगा घाट आला आहे जवळ. त्या घाटावरती आता पोचू आम्ही थोड्या वेळात. इथल्या रहिवाशांनी जवळपास पोचलो आहे आम्ही आता, थोडं अंतर आहे. चला तर मग. नर्मदे हर. एवढं ऊन पडलंय तरीसुद्धा हवेमध्ये गारवा आहे. पाठीमागे येतात सगळी मंडळी. परसू काका आलेत, त्या पाठीमागे एक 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 मुरली काका, गजानन काका, आमचे मामाश्री लिमकर काका. अरे बघा शेती कशी आहे. रस्ता असा आहे, रस्त्यानं असं आम्ही चाललो आहे. नर्मदे हर. आजचा दिवस आहे हा खूप आनंदीमय, एकदम सुखाचा दिवस चाललाय. नर्मदे हर. शाळेची पोरं आले ते. नर्मदे हर, नर्मदे हर. तेव्हा हे अजून आमच्या सोबत आहे. दोन होती, एक राजा एक राणी. ही राणी आल्या पुढं, राजा कुठं पाठीमागं थांबला येत असेल. हे बघा, एक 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 आगमन, परसू काकांचं आगमन, त्याच पाठोपाठ मुरली काकांचं आगमन, लिमकर काका, मामाश्री.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मग मी
नर्मदे हर. असे सगळी एक झाल्यावर एक एकेकांचं आगमन. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. आणि दोन लहान बाळ. हे बघा. नर्मदे हर. बघितलं कशी लहान पोरं जाताना शाळेतून सगळे हर एक लहान पोरं नर्मदे हर म्हणतेच म्हणते. ही इकडची संस्कृती आहे, चांगली संस्कृती. नर्मदे हर.
पाय घालून घालून
हो का, खूप उशीर झालं, ताण लागलेली, पाणी प्यायला लागलं.
म्हणजे कसं होतंय, पाय दोन पलीकडे जातात.
पुढं बघा कुंभार कावळा आहे. बघा आता हा कुंभार कावळा बघितल्यानंतर ना शुभ असतं. तुम्ही बघा.
पाणी पिला आल्या.
हे बघा हा कुंभार कावळा दिसला का?
काय हे असेल आहे का नाही?
हा बघितल्यानंतर शुभ असतं. तुम्ही बघून घ्या.
तेवढं चालणार ती.
कुंभार कावळा बघा. कसं वरती गेला बघा.
संध्याकाळी काय आज बर्फी झालं, गुलाबजामुन झालं.
गरड का काय सांगा तुमचं म्हणणं?
संध्याकाळी काहीतरी वेगळं काहीतरी खायला मिळणार.
वेगळं खायला मिळणार. आता आम्ही रोज बघतोय, तर आम्हाला संध्याकाळी काहीतरी वेगळं नवीन गोड पदार्थ भेटतोय. जिलेबी झाली, गुलाबजामुन झाले, जे बघितलं मागच्या ह्याच्यात किती मोठा गुलाबजाम होते.
मिळेल. काय हो, इकडला पदार्थ मिळेल.
आणि आज बर्फी झाली. सांगा मुरली का काय म्हणताय?
हो, इकडला पदार्थ मिळेल.
इकडचा गोड पदार्थ काय तर भेटेल आज. कुंभार कावळा.
खीर झाली, खीर एक वेळ झाली.
हा खीर पण झाली, खीरपुरी, खीरपुरी झाली.
हा खीरपुरी.
आज पण आता कुंभारगावला दिसलाय. आज आणि नर्मदा माता काय प्रसाद देते आपल्याला बघू. नर्मदे हर.
गुलाबजामुन झालं.
गुलाबजामुन होते काय चांगले मोठे होते गुलाबजामुन, खूप मोठे गुलाबजामुन होते. म्हणजे आपला रबली बॉल असतो ना, रबली बॉल त्या एवढ्या साईजचे गुलाबजाम होते, मोठेचे मोठे.
ते रे.
5-6 गुलाबजाम घातले तरी एक होईल असा गुलाबजाम होता मोठा.
तरी पाणी प्यायला एक तास झाला.
मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असाल तुम्ही.
हे चालेल काय मग म्हणलं तेवढ्या करता दुपारी लवकर खाली पाहिजे.
नर्मदे हर. आता आम्ही जवळपास पोहोचलोय लिंगाघाट.
नर्मदे हर. बाबा जी, नर्मदे हर. और लिंगा घाट किधर है? यही है.
हाँ, ये यहाँ से जा रहा है.
ये दुकान के पास से.
हाँ, आश्रम के लाना.
अच्छा, पुढे एक दुकान आहे किराणा मालचं, तिथून आतमध्ये जायचं आपल्याला. लिंगा घाटला पोहोचतोय आपण. नर्मदे हर. हा, इथून असा रस्ता आहे आश्रमकडे. बाबाजी, इधर से है आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, अमरझेल पूर्ण झाडावरती भरले, फुलं फुलं लागलेत. खूप आयुर्वेदिक आहे. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे, नमामि देवी
त्वदीय पाद पंकज.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. पिंपळाचं झाड बघा, हे लिंगेश्वर आश्रम आहे. एवढं मोठं झाड आहे पिंपळाचं, खूप मोठं झाड आहे. हे बघा, नर्मदा माता. नर्मदे हर. किती सुंदर रूप. आता आश्रममध्ये पोहोचलोय आम्ही. हर हर महादेव. हे आश्रम आहे इथं. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. श्रीराम जय राम जय जय राम. पोचलो आम्ही आता इथं. 3 वाजून 57 मिनटं झालेत, पोचलो आम्ही इथं. इथं बघा, जय वीर हनुमान. हे इकडं असे आश्रम आहे, असं इकडं राहायची सोय आहे. नर्मदे हर.